Bhandara नगर परिषदेने अडुसष्ट लाख रुपये खर्चून शहरात त्र्याहत्तर कॅमेरे बसविले, पण या कॅमेऱ्याचा उपयोग झालाच नाही. त्यामुळे जनतेच्या पैशाची उधळपट्टी नगर परिषदेने केली असा आरोप होत आहे. भंडारा शहरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यापैकी पंचवीस कॅमेरे चोरीला गेले की काय असा प्रश्न पडला आहे. भंडारा शहरात वाढती गुन्हेगारी पाहता नगर परिषदेने शहरात कॅमेरे लावण्याचं ठरविले. दोन हजार पंधरा मध्ये अडुसष्ट लाख रुपये खर्चून सतरा ठिकाणी त्र्याहत्तर कॅमेरे बसविण्यात आले. शहरातील एका कंत्राटदाराला याचं कंत्राट देण्यात आले, पण कॅमेरा काही महिने सुरू होते, त्यानंतर सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत पडले. नगर परिषदेने आर्थिक फायद्यासाठी जनतेच्या पैशाची उधळपट्टी केली असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. तर अडुसष्ट लाख त्र्याहत्तर कॅमेरे खरेदी केल्याने यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला. एकंदरीतच त्र्याहत्तर कॅमेरे लावायला दुप्पट पैसा खर्च करण्यात आला. आता याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिक करीत आहेत.
सुरक्षे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले, कधी बसवण्यात आले, किती लाखाचं टेंडर झालं होतं आणि किती कॅमेरे बसवण्यात आले?
मी आत्ताच विभागाकडून माहिती घेतली, विद्युत विभागाकडून, की शहरामध्ये दोन हजार पंधरा सोळामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले होते. एकंदर त्याची कॉस्ट ही सिक्स्टी एट लॅक होती. मी रुजू झाल्यानंतर मी त्याचा आढावा घेतला, किती कॅमेरे सुरू आहे, किती बंद आहे. तर काही कॅमेरे बंद अवस्थेमध्ये आम्हाला आढळले, तर त्याला आम्ही नुकतेच दुरुस्त केलेले आहे. सद्यस्थितीमध्ये शहरामध्ये बत्तीस कॅमेरे ॲक्टिव्ह झालेले आहेत, जे आमच्या नगर परिषदमध्ये जी कंट्रोल रूम आहे त्यामध्ये ते शो होत आहे. आणखी आठ दहा पंधरा कॅमेरे जे आहे, जे नादुरुस्त आहे, त्याचा शोध आम्ही घेतो आहे आणि त्याला देखील दुरुस्त करतो आहे. आणि हे दुरुस्त करून आम्ही माझी माननीय पोलीस अधीक्षक सरांशी चर्चा झालेली आहे की हे सगळे कॅमेरे ॲक्टिव्ह केल्यानंतर आम्ही ते सगळे पोलीस कंट्रोल रूमला अटॅच करणार आहे, म्हणजे त्याची देखरेख अधिक चांगल्या प्रकारे होईल.
सर, आपल्याला वाटत नाही का त्यावेळेला जे अडुसष्ट लाखाचं यांनी एस्टिमेट तयार केलं होतं तिथं कुठंतरी जनतेच्या पैसे उधळपट्टी केली त्यांनी? फक्त सहा महिने कॅमेरे सुरू राहिले, त्याच्यानंतर काल कालांतराने बंद कॅमेरे होते. आता
याबाबत याबाबत मी चौकशी करतो, कारण मी नुकताच रुजू झालो आहे आणि दोन हजार पंधरा सोळाचा विषय आहे. मी नक्की या बाबतीत चौकशी करतो. धन्यवाद.
कॅमेरे आम्हाला स्पॉटवर आढळले,
एकदा मी
त्याच्यासोबतही बोलणं.
आता आजच्या घडीला तर समजा आपल्याला त्रेचाळीस चौवेचाळीस कॅमेरे तर टॅकल झालेले आहेत. तुम्ही म्हणताय की बहात्तर कॅमेरे असायला पाहिजे, तर ते एकदा पुन्हा त्याची चौकशी करायला लावतो मी.
आणि मग हे बाकी उर्वरित कॅमेरे गेले कुठं? जरी कॅमेरे लागले ते बंद असतील, तुटले फुटले, पण कॅमेरे स्पॉटवर लागलेले.
स्पॉटवर असायला पाहिजे ना, तेवढे कॅमेरे स्पॉटवर सापडायला पाहिजे. दुरुस्त असेल ना दुरुस्त असेल तो वेगळा विषय.
आणि मग सर अठ्ठेचाळीस.
सांगाल, शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले, काय परिस्थिती आहे?
नव्यानं एक हाती स- भाजपची सरकार आलेली होती नगर परिषदमध्ये. दोन हजार पंधरा सोळामध्ये भंडाऱ्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नगर परिषदने सी सी कॅमेरे लावले होते, परंतु ते अवघ्या दोन तीन महिन्यातच सी सी कॅमेरे दिसेनासे झाले. त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला असा दिसून येत आहे. मग हे गोष्ट आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून उचललेली होती, तर मग अजून पुन्हा काहीतरी कॅमेरे लावण्यात आले, परंतु त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून नगर परिषदमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला. आता तर शहरामध्ये एकही कॅमेरा दिसत नाही आणि कॅमेरा नसल्यामुळे कॅमेरा नसल्यामुळे मग दुकानफोडी, घरफोडी, महिलांवर होणारे अत्याचार हे बरेचसे गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. ते गुन्हेगारीची पार्श्वता पाहतात जे सी सी कॅमेरे लावण्यात आले होते नगर परिषदकडून याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मी तुमच्या माध्यमातून मागणी करत आहे.
हो, काय सांगाल, शहरात कॅमेरे लावले होते, नेमकं काय विषय आहे कॅमेरे?
कॅमेऱ्याचा विषय म्हणजे नगर परिषद भंडाराने अडुसष्ट लाख रुपये खर्च करून शहरामध्ये सतरा ठिकाणी त्र्याहत्तर कॅमेरे लावले. त्या कॅमेऱ्यामधून आजच्या स्थितीत पाहता फक्त बत्तीस कॅमेरे शहरामध्ये चालू आहेत. आणि गेल्या मागील काही वर्ष महिने म्हणा तर आपल्या शहरात ज्या होणाऱ्या घटना आहेत त्या घटना तुम्ही पाहू शकता. गांधी चौकासारख्या चौकामध्ये मर्डर होतात आणि शहरात चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहेत. यात फक्त हे कॅमेऱ्याची सुरक्षा म्हणजे ठेकेदाराचे आणि अधिकाऱ्यांचे पोट भरण्यापुरतीच ही सुविधा शह शहराच्या म्हणजे जनतेच्या टॅक्सच्या पैशातून करण्यात आली का, असा हा माझा प्रश्न आहे. आणि या कॅमेऱ्याचा उपयोग फक्त ठेकेदारांचे पोटं भरण्यासाठी आणि अधिकाऱ्यांचे पोट भरण्यासाठी होतोय का, हा माझा प्रश्न आहे. आणि या संपूर्ण कॅमेऱ्याच्या सुरक्षेच्या बाबतीत चौकशा लावून अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी माझी मागणी आहे. जर ह्या मागणीला प्रशासन, नगर परिषद प्रशासन, जिल्हा प्रशासन कार्यवाही करत नाही तर आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून यांना रस्त्यावर आणू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
काय सांगाल, म्हणजे तुमचा एक नेमकं काय मुद्दा आहे की कॅमेऱ्यामध्ये काय घोटाळा झाला म्हणाल?
कॅमेऱ्यामध्ये घोटाळा झाला म्हणजे त्र्याहत्तर कॅमेरे लावले गेले शहरामध्ये आणि त्यातून फक्त बत्तीस कॅमेरे सुरू आहेत शहरात. आणि याच्या या बत्तीस कॅमेऱ्याचा मेंटेनन्स पाच पाच लाख रुपये हे उचलल्या जात आहे पालिकेकडून. आणि हा पैसा अखेर जनतेचाच पैसा आहे. हा पैसा त्या अधिकाऱ्यांच्या आणि ठेकेदारांच्या पोटात चालला आहे. हा पैसा जनतेचा पैसा जनतेच्या कामात लागावा अशी आमची इच्छा आहे. आणि हा भ्रष्टाचार लवकरात लवकर क्लिअर व्हावा आणि त्या अधिकाऱ्यांवर कठोर शासन व्हावे अशी आमची मागणी आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.